हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कप केक बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य बघा मी काय काय घेतले. हा पाऊण कप रवा घेतला आहे, अर्धा कप पिठी साखर, ही मिल्क पावडर घेतली आणि हा मैदा घेतला आहे. हे दूध आहे. हे बघा, हे कप आहेत ना, ह्या कपांमध्ये मी केक करणार आहे. हे बघा, हे ह्याला मी आधी बटर पेपर लावून घेते. दाखवते तुम्हाला बटर पेपर कसा लावायचा तो त्या कपांना. हा बटर पेपर मी कटिंग करून लावून घेते. आधी हे सगळं मिक्सरमधून काढून घेते, रवा, मैदा आणि हे सगळं एकत्र मिक्सरमधून काढून घेते आणि मग आपण ह्या कपांमध्ये हे मिश्रण भरणार आहोत. बाकीची तयारी करेपर्यंत हे पाच मिनटं बाजूला ठेवून देऊ.
असे बटर पेपर कापून मी त्या कपांना लावून घेते. बटर पेपर लावल्यावर जरा खाली चिकटण्याची शक्यता नसते. हे असे लावून घेते मी सगळे आणि मग आपण त्यात ते मिश्रण भरू. हे असे हे सगळे लावून घेते मी. त्याआधी मी ह्या कढईमध्ये, हे बघा ही कढई घेतली, ह्या कढईमध्ये मी मीठ घालते. हे मीठ आधी वापरलेलं आहे मी बऱ्याचदा, काय हरकत नाही, ते वापरलेलं असलं तरी चालतं. ही कढई आधी प्रीहीट करायला ठेवते मी. हे बघा त्याच्यावर ही ॲल्युमिनियमची डिश ठेवते अशी, आणि ही आधी प्रीहीट करायला ठेवते मी गॅसवर आणि मग हे कप भरू आपण. हे आता कप भरून घेते मी सगळे. ह्यात मी बेकिंग सोडा टाकला आहे थोडासा. बघा आता हे आपण भरून घेऊ हे कप. ह्याच्यावर मी थोडी टुटी फ्रुटी टाकते, ही मी घरीच बनवलेली आहे. हे बघ. आता आपण त्या कढईमध्ये ठेवू, हे प्रीहीट करायला ठेवलेली कढई आहे ना त्याच्यामध्ये. हे बघा हे ठेवलेत मी केक, ह्याच्यावर झाकण ठेवते, एक पंधरा मिनटं होऊ देऊ आपण. उघडून बघू आपण.
हे बघ, केक तयार झालेत आपले. आपण काढून बघू. हे बघ, काढून बघते मी. छान झालेत सगळे केक. हे मी कागद काढते नंतर. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.